घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या वीस जुलैच्या भागामध्ये इकडे ऋषिकेशने प्रॉपर्टीचे जे हिस्से झालेले असतात त्याचे पेपर घेऊन आलेला असतो सुमित्राकडे. आणि आई, तुझ्या मनाप्रमाणे सगळं झालेलं आहे, प्रॉपर्टीचे हिस्से झाले चार समान आणि त्याचे हे ओरिजिनल पेपर, हे पेपर तू तुझ्याकडे ठेव, हे पेपर तुझ्याकडे ठेव आणि त्यानंतर म्हणजे कधीही काही गरज वाटली तर तुझ्याकडून हे पेपर घेता येतील, असं म्हणत तो ओरिजिनल पेपर सुमित्राच्या स्वाधीन करतो आणि निर्लज्ज सुमित्रा ते पेपर आता लॉकरमध्ये ठेवायला निघते. त्याच वेळेला आता हुशार ऐश्वर्या तिकडे आलेली असते. आई, मला काय वाटतं माहिती आहे का, आपल्या घरामध्ये मागे सुद्धा चोरी झाली होती, मागच्या वेळेला सुद्धा चोरी झाली होती आणि त्यामुळे त्यामुळे ही चोरी आत्तासुद्धा होऊ शकते. म्हणून मला काय वाटतं की हे पेपर आपण लॉकरला टाकूया का? तुम्ही द्या माझ्याकडे, मी हे पेपर उद्याच्या उद्या लॉकरला टाकते. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते इकडे सुमित्रा, बरोबर आहे, तू जे काही म्हणतेस ना ते म्हणणं मला पटलंय. तू एक काम कर, हे पेपर ठेव तुझ्याकडे, तू आणि सारंग उद्याच्या उद्या जाऊन ते पेपर लॉकरला सबमिट करा. असं म्हटल्यावर नानासाहेब म्हणतात त्याची काही गरज नाही आहे, हे पेपर घरातच राहतील आणि चोरा चोरांचं मला काय सांगताय, मी ना या पेपरसाठी एक नवीन लॉकर तयार करतो आणि नवीन लॉकर तयार करून त्या लॉकरमध्ये मी हे पेपर ठेवेन, समजलं? कोणत्याही बँकेत हे पेपर नेण्याची गरज नाही, घे ऐश्वर्याकडून ते पेपर. नानासाहेबांना ऐश्वर्यावरती पूर्णपणे अविश्वास असतो आणि त्यामुळे ते हे म्हणत असतात. मग त्यानंतर सुमित्रा म्हणते बरोबर आहे, घरात पेपर ठेवा आणि त्याची चावी तुमच्याकडे ठेवा, मग तुमची जानकी तिकडे येणार आणि ती म्हणणार नाना दार उघडं राहिलं म्हणून मी आत आले आणि ते पेपर ती चोरणार, ते लॉक उघडणार आणि घेऊन जाणार. मला हे आता अजिबात नको आहे, मागच्यासारख्या मला चुका अजिबात करायच्या नाही आहेत. हे पेपर सेफ ठिकाणी असले पाहिजे असं मला वाटतंय. आणि ऐश्वर्या म्हणते ते मला पटतंय. ऐश्वर्या एक काम कर, तू हे पेपर घे आणि हे पेपर आता लॉकरमध्ये तूच ठेवून दे. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्याच्या हातात जणू काही घबाडच घातलेलं असतं. म्हणजे जर का हे प्रॉपर्टीचे पेपर आता सुमित्रानी किंवा नानानी किंवा अजून कोणी जर का सही झालेले पेपर वाचले आणि त्याच्यामध्ये ही प्रॉपर्टी फक्त ऐश्वर्या आणि सारंगच्या नावावरती आहे हे जर का कळलं तर कदाचित हे पेपर लगेचच्या लगेच बदलू शकतात किंवा कदाचित हे पेपर चेंज केले जाऊ शकतात, असं काहीही होऊ शकतं. म्हणून तिने या सगळ्यामध्ये आता ते पेपर आपल्या ताब्यात घेण्यासाठी हे केलेलं असतं. मग ती ते पेपर घेऊन आता निघून जाते आपल्या रूममध्ये. तोपर्यंत नानासाहेब येतात आणि ऋषिकेश, खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. कोणता भाऊ असं करतो रे, आपल्या सावत्र भावांच्या नावावरती प्रॉपर्टी करणं. यावरती आता एक ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्ही काहीही बोला, हे सावत्र हा शब्द नका रे वापरू, या नका वापरू अजिबात. यावरती नाना म्हणतात, हे बघ खरंच ऋषिकेश मला तुझं खूप कौतुक वाटतं. ऋषिकेश म्हणतो, नाही, मी हे सगळं फक्त आईसाठी केलेलं आहे. म्हणजे आईने या सगळ्यामध्ये आम्हाला चौघांवरती जे काही संस्कार केलेत ना, सुमित्रा आईने आमच्यावरती केलेले संस्कार मी कधीही विसरणार नाही आहे. त्यामुळे संस्कारच माझे आहेत महत्त्वाचे, जे आईने मला दिलेले आहेत. आणि माझ्या संस्कारामुळे घर तोडू देण्यासाठी न तुटण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं करायला मी तयार आहे. आणि ती तर माझी भावंड आहेत, त्यांना त्यांचा हक्क देणं याच्या पलीकडे मी दुसरं काहीही केलेलं नाही आहे. नाना, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करू नका आणि मला मोठेपणा देऊ नका. मी माझ्या सुमित्रा आईसाठी काहीही करू शकतो. सुमित्रा आईची इच्छा होती ना की प्रॉपर्टीचे चार भाग व्हावे, तर तसेच प्रॉपर्टीचे चार भाग झालेले आहेत आणि याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. इकडे तोपर्यंत शरू, विक्रांत आणि आता सौमित्र आणि अवंतिका जायला निघतात. निघता निघता शरू म्हणते, वहिनी काळजी घे स्वतःची. असं म्हणत शरू ह्या चौघांपैकी एकटीच असते जिला प्रॉपर्टीची हाव असते. बाकी ह्या तिघांना कोणालाही प्रॉपर्टी आपल्या नावावरती नको असते, पण शरूला मात्र पहिल्यापासून प्रॉपर्टी हवीच असते. आणि त्याच वेळेला निघताना ती सांगते, वहिनी आता स्वतःची काळजी घे, अजिबात त्रास काही करू नकोस. तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश सुमित्राला समजवत असतो, आई तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, यापुढे कोणीही कमी कुणालाही जास्त असं काही नाही आहे, चार समान हिस्से झालेले आहेत. असं म्हणत असताना इकडे आता शर्वरी निरोप घेते आणि त्याच वेळेला शर्वरी सांगते, चल विक्रांत आपल्याला जायला पाहिजे. पण बघ ना, हा सारंगचं मला काही कळतच नाही आहे की हा सारंग या सगळ्यामध्ये अजून खाली का नाही आला भेटायला. आता काय प्रॉपर्टीचे हिस्से झाले म्हणून हा काय आपल्याला भेटायला पण येणार. यावरती विक्रांत पण तो कसं आहे ना, आता त्याला तो म्हणजे त्याला इतकं दुःख झालंय ना की तू चाललेस ते, म्हणून तो आता बाहेर आला तर तुला इकडे थांबूनच ठेवेल, म्हणून तो कदाचित खाली नसेल आला, कळतंय का तुला? असं म्हणत विक्रांत थट्टा मस्करी करत असताना इकडे आता ऋषिकेश खाली येतो. ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघा प्रॉपर्टीचे हिस्से तर झालेत, त्यानंतर मी चार पेपर बनवायला सांगितलेले आहेत, प्रत्येकाच्या घरी आता पेपर आपल्याला पोहोचतील. यावरती सौमित्र म्हणतो, दादा मला हे पेपर अजिबात नको आहेत, मी तुला ऑलरेडी सांगितले ना की माझा हिस्सा हा तुझाच आहे, त्यामुळे ते पेपर तुझ्याकडेच ठेव. त्यानंतर मग आता विक्रांत म्हणायला लागतो, खरं सांगायचं दादा तर आम्हाला पण ते पेपर नको आहेत, आम्हाला तरी ते पेपर घेऊन काय करायचं आहे. त्यावरती शरू चिडते, विक्रांत काय बोलतोयस तू, आपल्या प्रॉपर्टीचे पेपर आपल्याला नको का? यावरती मग आता तो सांगायला लागतो, अगं काय करणार आहेस प्रॉपर्टीचे पेपर घेऊन, तुला काय त्या जमिनीत जाऊन नांगरायचं आहे का? यावरती ती म्हणते, तसं नाही पण. यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघा, तुम तुमची इच्छा असो नसो, प्रॉपर्टीचे हिस्से झालेत आणि त्यानंतर प्रॉपर्टीचे पेपर आता प्रत्येकाच्या नावे जाणार, बस हे इतकंच झालेलं आहे. त्याच्यामुळे आता मात्र कुणीही काहीही बोललं तरीसुद्धा मी कुणाचं काही ऐकणार नाही आहे. आता तुमच्या हातामध्ये पेपर येतील. यावरती सौमित्र म्हणतो, दादा काही ऐकायचं नाही आहे, दादाला काही सांगण्यातच अर्थ नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण निरोप घेतात आणि निरोप घेऊन निघतात. या चौघांपैकी शरूला प्रॉपर्टीची हाव पहिल्यापासून असते आणि तिला एकटीला आनंद झाला असला तरी बाकी तिघंजणं मात्र या सगळ्यामध्ये खुश नसतात. निघताना शरू म्हणते, वहिनी निघते मी आता, पुढल्या वेळेला येताना कार्तिकला घेऊन येईल, म्हणजे कार्तिक आणि ओवी यांची चांगली गट्टी जमेल आणि या दोघांना छानपैकी आता एकत्रितपणे टाईम घालवता येईल. पुढल्या वेळेला नक्कीच मी आता कार्तिकला घेऊन येईन. यावरती आता इकडे लगेचच जानकी सांगायला लागते, कार्तिक आहे तरी कसा? यावरती ती सांगते, हो ठीक आहे कार्तिक. असं म्हटल्यावर ती सगळेजण आता जानकीला निरोप घेतात. इकडे सौमित्र दादाची गळाभेट घेतो आणि सगळेजण जायला निघतात. बरं, हे सगळेजण जाता जाण्याचीच वाट जणू ऐश्वर्या पाहत असते. ऐश्वर्या ताबडतोब ते पेपर काढते आणि वेड्यासारखी हसायला लागते. सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती, सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती. आता यात पण ऐश्वर्याने म्हणजे इकडे जो काही आता सारंग आहे त्याला पण फसवलेलं असतं. सारंगला सांगितलेलं असतं की प्रॉपर्टी तुझ्या नावावरती आहे, पण इथे पण कसला तरी मोठा झोल झालेला असतो आणि ज्याच्याबद्दल फक्त एकट्या ऐश्वर्यालाच माहिती असतं. आता ऐश्वर्या खुश होते, आता ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे, प्रत्येकाला काय धडा शिकवायचा, कसा धडा शिकवायचा हे आता मी बघणार. पूर्ण रणदिव्यांच्या फॅमिलीची मी एकटी एकटी मालकीण झालेली आहे. आता ही मालकीण ह्या घरातल्या प्रत्येकाला घराबाहेर हाकलायला कमी करणार नाही आहे, असं म्हणत तडक ती ते प्रॉपर्टीचे पेपर घेऊन बाहेर येते. बरं, ती बाहेर आल्यावर ती जानकी जानकी चल चालती हो या घरातनं असं मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते. त्यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्या बरी आहेस ना तू? यावरती तिकडे ऋषिकेश येतो आणि ऐश्वर्या तुझी हिंमत कशी झाली जानकीच्या बद्दल हे असं काहीतरी बोलायची? यावरती मग लगेचच ऐश्वर्या म्हणते, हिंमत कशी झाली? ही प्रॉपर्टी आता माझ्या एकटीची आहे, हे घर माझ्या एकटीच्या नावावरती आहे आणि तुम्ही कुणीही इथे थांबायचं नाहीये, चला निघा इथून. यावरती जानकी चिडते आणि ऐश्वर्या झोपेत आहेस का? आत्ताच तर प्रॉपर्टीचे चार हिस्से झाले, हे घर चौघांच्या नावावरती आहे आणि तू या सगळ्यामध्ये आता असं आम्हाला बाहेर काढू शकत नाहीस. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय आम्हा तुमच्या नावावरती? शक्यच नाहीये. हे पेपर बघा, हे प्रॉपर्टीचे पेपर बघा, चारही हिस्से हे माझ्याच नावावरती झालेले आहेत. त्यामुळे आता आता या घरामध्ये कोणीही राहायचं नाहीये, तडक चालायचं, इकडून निघायचं. यावरती तिकडे सुमित्रा आणि नाना येतात आणि ऐश्वर्या कसला आवाज आहे हा?
का मोठ्या मोठ्याने तू बोलती आहेस असं म्हणत तिला विचारायला लागतात. ऐश्वर्या म्हणते, थेरडे तुझं काय काम ग, बस झाली हा तुझी रडारड. ही प्रॉपर्टी नावावरती होईपर्यंत तुझी रडारड जाम ऐकून घेतली, आता आता तुझी रडारड माझ्यासमोर चालणार नाहीये. आत्तापर्यंत जी काही नाटकं करायची होती ना ती नाटकं करून तू थकलेस, आता जरा गप्प बस. तितक्यात नाना येतात आणि ऐश्वर्या काय बोलतेस तू, कुणाशी बोलतेस तू? यावरती ऐश्वर्या म्हणते, ए थेरड्या तुझं काय आहे रे, आता हे सगळं माझ्या नावावरती आहे, तुम्हाला कोणालाही मी या घरात ठेवणार नाहीये, चला चालते व्हा. तुम्हाला काय वाटलं प्रॉपर्टीचे चार हिस्से झालेत, प्रॉपर्टीचा फक्त एकच हिस्सा झालाय, होल अँड सोल सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे, त्यामुळे हे घर पण माझ्या नावावरती आहे, ही जमीन पण माझ्या नावावरती आहे, हा बिझनेस पण माझ्या नावावरती आहे आणि तुमचे जे फार्म हाऊस आहेत ना ते पण माझ्या नावावरती आहेत. त्यामुळे तुमच्या हातात काही राहिलेलं नाही आहे आणि हे सगळं माझं झालंय. बघायचे पेपर असं म्हणत ऐश्वर्या ते पेपर दाखवते. जानकीला आता चांगलाच गडबड बसते. जानकी ब एकदम गडबडते आणि ती विचार करते, ऐश्वर्या थोबाड सांभाळून बोल, हे असं काही होणार नाहीये, तू फसवून हे सगळं केलेलं आहेस ना आणि त्यामुळे तू फसवून हे जे काही केलेस ना ते सगळं मी उघडकीला आणणार आहे. कळतंय ऐश्वर्या, तुझी मनमानी मी चालून घेणार नाहीये असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या खुर्चीवरती येऊन बसते आणि ती सांगते, हे बघ जानकी, माझीच मनमानी इथे चालणार, तू कितीही म्हटलेस ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता फक्त माझीच मनमानी चालणार आहे, कारण या घरची मालकीण मी आहे असं म्हणत ती खुर्चीवरती बसते. ए गुलाब चल इकडे ये, एक काम करायचं आहे, आजपासून माझे पाय फक्त जानकीच दाबणार आहे, समजतंय? चला या जानकी पाय दाब असं म्हणत ती आता खुर्चीवरती बसते. जानकीला ऑर्डर सोडायला लागते आणि त्याच वेळेला ती सांगते, आलीस आलीस, लवकर ये लवकर ये, माझे पाय दाब असं आता ती म्हणायला लागते. ज्या वेळेला ती हे सगळं म्हणत असते त्याच वेळेला तिकडून सारंग येतो. ऐश्वर्या काय झालं, ऐश्वर्या काय झालं, तुम्ही का अशा हसताय? आता ॲक्च्युली हे ऐश्वर्याचं दिवा स्वप्न असतं, इतक्या लवकर ती आपला पत्ता रिव्हील करणार नसते. अजूनही तिला आता ते पेपर अप्रूव्ह होण्यासाठी किंवा ते पूर्णपणे आता आपल्या नावावर सगळं होण्यासाठी थांबण्याची गरज असते. म्हणून ऐश्वर्या सध्या तरी कोणताच तमाशा करू शकत नसते किंवा करू इच्छित नसते. तोपर्यंत सारंग येतो, ऐश्वर्या काय झालं, ऐश्वर्या काय झालं, तुम्ही इतके अशा अस्वस्थ का झालात, इतक्या हसताय का? ऐश्वर्या म्हणते, काही नाही हो, मी फक्त स्वप्नरंजन करत होते की नक्की आता ज्या वेळेला माझ्या नावावरती सगळी प्रॉपर्टी झालेली आहे ना तर काय होईल. सारंग म्हणतो, तुमच्या नावावरती? यावरती मग आता ती म्हणते, नाही नाही, म्हणजे आपल्या नावावरती ज्या वेळेला प्रॉपर्टी ही सगळी झाले ना त्यावेळेला आता मी कसे हुकूम सोडेन ना याच्याबद्दल मी बोलते असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग म्हणतो, ऐश्वर्या मला तर विश्वासच बसत नाहीये की या सगळ्या गोष्टी अशा घडलेल्या आहेत ते, पण हे सगळं कसं काय आणि काय मॅनेज केलं तुम्ही? यावरती मग आता सारंग म्हणायला लागतो, अजिबात काळजी सारंग म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि या सगळ्या गोष्टींचा अजिबात काही विचार करण्याची गरज नाही आहे.
कसं केलं, काय केलं यापेक्षा केलं हे महत्त्वाचं आहे. आता ह्या चौघंजणं या प्रॉपर्टीतून पूर्णपणे बेदखल झालेले आहेत आणि ही प्रॉपर्टी आपल्या नावावरती झालेली आहे आणि हे सत्य कुणीही बदलू शकत नाही. आता ती जानकीसुद्धा काही करू शकत नाही आहे ना जानकी हे सत्य बदलू शकत, असं म्हणत आता ऐश्वर्या एकदम ओव्हर कॉन्फिडंट असते आणि तिला या सगळ्यामध्ये आता आपलं काम फत्ते झालंय याचा आनंद असतो. पण हे सगळं होत असताना आपण लताला दिलेलं विष म्हणजे आपण लताला दिलेला शब्द ती विसरलेली असते आणि त्याच वेळेला लता तिकडे येते, तुझं काम तर झालं पण माझ्या कामाचं काय, असं जोरात मागून ओरडते. त्यावरती ऐश्वर्या तिच्याकडे बघते आणि लता म्हणते, हे बघ, तू तुझं काम तर केलेलं आहेस पण माझं काम करण्याची अजूनही तुझं हे बाकी आहे, असं म्हणायला लागते. इकडे तोपर्यंत जानकी आपलं काम करत असते आणि जानकी आपल्या रूममध्ये आटपाआटप करत असताना तिच्या मनात कुठेतरी तिला इंट्युशन मिळत असतं की प्रॉपर्टीचे चार हिस्से झालेत खरे, पण यात पण ऐश्वर्याने काहीतरी गफला केलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे तिला आता म्हणजे अस्वस्थ वाटत असतं की काय झालंय, प्रॉपर्टीचे चार हिस्से झाले नाही आहेत का? तिच्या मनात कुठेतरी ती शंका यायला लागते आणि त्यावरती तिकडे ऋषिकेश येतो. ऋषिकेश आल्यावरती तो म्हणतो, जानकी ऐक ना. जानकी ऋषिकेशवरती रागावलेली असते, ती काहीच ऐकायला किंवा बोलायला सुद्धा तयार नसते. आणि त्यानंतर मग आता ती ती सांगायला लागते, ऋषिकेश मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही आहे, तुम्ही एकमेव होतात जे हे सगळं थांबवू शकत होतात, पण तुम्ही का नाही थांबवलं हे सगळं? मला तर खरंच काही कळत नाही आहे की तुम्ही असं कसं वागलात. मला अजूनही कुठेतरी हे असं वाटतंय की तुम्ही हे सगळं चुकीचं केलं. आणि त्यावरती मग आता लगेचच तो म्हणायला लागतो, हे बघ माझ्यासोबत पार्वती आई. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी माझ्यासाठी सुमित्रा आईचा शब्द महत्त्वाचा होता. म्हणजे कसं आहे, पार्वती आई या घरात आल्यापासून सुमित्रा आई स्वतःला एकटी समजायला लागली. तिला असं वाटते की या घरातलं तिचं स्थान डळमळीत झालेलं आहे आणि म्हणून म्हणून तिच्यासाठी हे करणं मला गरजेचं वाटलं. यावरती जानकी सांगायला लागते, हो पण त्यांनासुद्धा कळत नाही आहे की ते खूप चुकीचं काहीतरी गोष्ट होती आहे, ही ऐश्वर्या खूप काही चुकीचं करते आहे हे त्यांनासुद्धा समजत नाही आहे. त्यावरती मग आता तो सांगतो, खरं सांगू तर मी पेपर घेऊन सुमित्रा आईकडे गेलो होतो. मी ज्या वेळेला पेपर घेऊन सुमित्रा आईकडे गेलो ना त्यावेळेला तिने ते पेपर ऐश्वर्याकडे दिले लॉकरमध्ये ठेवायला. आता मात्र जानकी सटपटते, नाही नाही ऋषिकेश काहीतरी गडबड आहे, हे प्रॉपर्टीचे पेपर ऐश्वर्याकडे जाणं हे पूर्णपणे चुकीचं आहे असं ती म्हणायला लागते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी काय बरोबर काय चूक यापेक्षा आता झालंय ना सगळं, तू सोडून दे हा विषय. जानकी म्हणते, नाही मी हा विषय सोडून देऊ शकतच नाही आहे, काहीतरी गडबड आहे, हे प्रॉपर्टीचे पेपर मला पाहायला पाहिजेत ऋषिकेश, असं ती म्हणायला लागते. ऋषिकेश म्हणतो, कशासाठी आता आता प्रॉपर्टीचे पेपर बघून तू काय करणार आहेस जानकी? यावरती जानकी सांगते, नाही ऋषिकेश काहीतरी गडबड आहे, मला आतून असं वाटतंय की ही ऐश्वर्या काहीतरी गडबड करणार आहे, कुठे आहेत ते पेपर, तिने कुठे ठेवलेत? यावरती मग ऋषिकेश सांगायला लागतो, ती ना उद्या ते पेपर लॉकरला टाकणार आहे असं म्हटली. यावर जानकी म्हणते, म्हणजे आजच्या दिवसाला ते पेपर तिच्याचकडे आहेत ना? यावरती ऋषिकेश म्हणतो, हो ते तिच्याचकडे आहेत. इकडे तोपर्यंतच आलेली असते पार्वती आणि तुमचं काम तर झालंय, मी तुमचं काम केलंय, प्रॉपर्टीचे पेपर तुमच्या नावावरती झालेत, पण आता माझं काय? माझी मुलगी कुठे आहे? माझ्या मुलीला मला तुम्ही कधी भेटवणार आहात? यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, हो तुमची मुलगी तुम्हाला भेटणार आहे. यावरती पार्वती म्हणते, आता तुम्ही जास्त हे करू नका, जे काही खरं खरं आहे ते मला सांगा. माझी मुलगी कुठे आहे, तिला कुठे ठेवलं आहे आणि ते सगळं मला कळलं पाहिजे. ऐश्वर्या, आत्तापर्यंत तू जे सांगितलंस ते सगळं मी करत बसले, सांगकाम्यासारखी तुझ्या प्रत्येक ह्याला मुंडी हलवत बसले, पण आता नाही. आता माझी मुलगी कुठे आहे समजल्याशिवाय मी तुला सोडणार नाही. जर तू मला माझी मुलगी कुठे आहे हे सांगितलं नाहीस ना, तर मी सगळ्यांना जाऊन ओरडून ओरडून सांगेन की या सगळ्यामध्ये तू आता काय नाटकं केलीस ते, प्रॉपर्टी कशी नावावरती करून घेतलीस ते, लवकरात लवकर मला सांग. आता मात्र ऐश्वर्याकडे पर्याय नसतो, तिला गोडी गुलाबीतच घेणं भाग असतं आणि ती म्हणते, हे बघा तुम्ही अजिबात चिंता करू नका, तुमची मुलगी कुठे आहे मी तुम्हाला सांगणार आहे. एकदा का हे सगळं कंप्लीट होऊ दे, प्रॉपर्टीचा हा मॅटर सॉल्व्ह होऊ दे. यावरती लता सांगायला लागते, आता काय राहिलंय, सगळं सगळं झालेलं आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत, आता कोणतीही गोष्ट राहिलेली नाही आहे. असं म्हटल्यावरती मग ती सांगते, हे बघा तुम्हाला तुमची मुलगी भेटणार आहे, जराशी शांती तुम्ही बाळगा. इकडे आता जानकी सांगते, नाही ऋषिकेश, मला ते पेपर पाहायलाच पाहिजेत, काहीतरी गडबड आहे मला असं मनातून वाटतंय. ऋषिकेश म्हणतो, गडबड? कसली गडबड असू शकते, आता झालेत ना पेपर. जानकी म्हणते, नाही मला मनामध्ये असं येतंय ना की हे चार हिस्से झालेच नाहीत. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुझ्या डोक्यात काय चाललंय, असं कसं होऊ शकतं, चार हिस्से ऑलरेडी झालेले आहेत ना. यावरती जानकी म्हणते, नाही मला कुठेतरी मनामध्ये वाटतंय की हे चार हिस्से झालेले नाहीत, यात पण ऐश्वर्याने काहीतरी चाल केले. ऋषिकेश म्हणतो, जानकी मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही आहे, हे जे काही बोलतेस ना ते मला चुकीचं वाटतंय. अगं मी पेपर स्वतः बनवलेत ना, मी स्वतः वकिलांकडून पेपर बनवलेत आणि ते स्वतः सही आपल्यासमोर झालेत. पण जानकीचं मन काही मानायला तयार नसतं. ती सांगते, नाही मला ऐश्वर्याच्या खोलीत जाऊन ते पेपर पाहायलाच पाहिजे. तिच्या मनामध्ये शंका येते आणि ती ती पूर्ण करण्यासाठी ऐश्वर्याच्या खोलीत जाते. ज्या वेळेला ती ऐश्वर्याच्या खोलीत येते आणि सगळं कपाट उचकायला लागते, कपाटामध्ये पेपर कुठे आहेत काय आहेत हे पाहण्यासाठी सगळं जेव्हा खाली काढते तेव्हा ऐश्वर्याची पर्स पण खाली टाकते. पर्स खाली पडल्यावरती त्याच्यामधून तिचा आणि तिच्या आईचा फोटो निघतो. ज्या वेळेला ती तो फोटो पाहते आणि ती विचार करते, माझा फोटो हा त्या दिवशी हरवला होता हा ऐश्वर्याकडे कसा आला? म्हणून ती आता ती पर्स उचलते, त्यातले ते दोन्ही फोटो पाहते. फोटो पाहिल्यावरती तिच्या लक्षात येतं की हा माझा आणि माझ्या आईचा फोटो आहे, म्हणजे माझी आई कोण आहे ऐश्वर्याला माहिती आहे. मग ती ऐश्वर्याकडे येते, तिचा गळा दाबते आणि गळा दाबून तिला म्हणते, बोल, माझी आई कुठे आहे? मी बाकी काही सहन करीन पण माझ्या आईचं सत्य माझ्यापासून लपवून नाही ठेवू शकत. कुठे आहे माझी आई? असं म्हणत ती ओरडून ओरडून तिला विचारायला लागते, तिचा गळा दाबते. मग ती पार्वती आई ही तुझी आई आहे असं सांगते. जानकीला सत्य समजलेलं आहे. आता जानकी आणि लता आई आणि लेकीची भेट कशी होणार पाहणं फारच रंजक ठरणार.